जायकवाडी वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने महावितरण कार्यालय अहमदनगर येथे सुतळी बाॅम्ब आंदोलन करण्यात आले.
अरे अपना भिडू, अरे अपना
बच्चू अपना भिडू
बच्चू कडू. महाराष्ट्र मालकांना बारा बारा तास हे
मिळालीच पाहिजे.
कोण म्हणता देणार नाही,
अरे घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणता देणार नाही,
अरे घेतल्याशिवाय राहणार नाही.
अपना भिडू, अपना भिडू.
बच्चू कडू, बच्चू कडू. उद्योजक तुपाशी, शेतकरी उपाशी. उद्योजक तुपाशी, शेतकरी उपाशी. प्रहार जनशक्ती पक्षाचा विजय असो.
अरे वीज आमच्या हक्काची, अरे वीज आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाची.
यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. जायकवाडी वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने महावितरण कार्यालय अहमदनगर येथे सुतळी बॉम्ब फोड आंदोलन सकाळी अकरा वाजता करण्यात आले. जायकवाडी जलाशय परिसर नेवासा शेवगाव तालुक्यातील वीज भारनियमन त्वरित रद्द करण्यात यावे. चार तासाची वीज पुन्हा बारा तास करण्यात यावी. दुष्काळी परिस्थिती व शेतमाल हमीभाव नसल्याने सर्व शेतकरी बांधवांची वीज बिल माफ करण्यात यावी. शेतकरी बांधवांच्या शेती वीज पंपाचे जर भारनियमन करणार असाल तर औरंगाबाद एम I D सीला वीज भारनियमन व पाणी कपात करण्यात यावे. जायकवाडी धरणाची निर्मिती पिण्याचे पाणी व शेतीसाठी झाली आहे. आधी न्याय शेतकरी बांधवांना देण्यात यावा. तसेच अहमदनगर जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळेच्या आवारातील धोकादायक वीज खांबा त्वरित हलवण्यात यावे. वरील मागण्या मान्य नाही झाल्या तर आंदोलन अधिक त्वरित करण्यात येईल, असे प्रहार जनशक्ती पक्षाचे उत्तर जिल्हा अध्यक्ष अभिजित पोटे यांनी सांगितले आहे.
अहमदनगर जिल्ह्यामध्ये जायकवाडी जलाशया काठावरील शेवगाव तालुका, नेवासा तालुका येथील जवळपास आज चार लाख शेतकऱ्यांची आज वर अगदी त्यांच्या कुटुंबासहित जनावरांसहित चार लाख शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. हा भाग बागायती भाग म्हणून ओळखला जातो. या भागात ऊसाचं पीक मोठ्या प्रमाणावर आहे. अक्षरशः पिकं जळून चालली आहेत. पण जर त्याच बाजूनी विरुद्ध बाजूनी जर बघितलं तर औरंगाबाद एम I D C आहे. औरंगाबाद एम I D C वारे माप त्या पाण्याचा उपसा करत आहे. त्या उद्योग उद्योजकांना कुठल्याही प्रकारचा निर्बंध नाही. चोवीस तास त्यांना लाईट मिळत आहे. अक्षरशः एक लिटर बियर बनवण्यासाठी वीस लिटर पाणी वाया जातं मित्रांनो. अशी परिस्थिती आहे. म्हणजे आज अशी परिस्थिती आहे, शेतकरी उपाशी आहे पण उद्योजक तुपाशी आहे. या सरकारचं करायचं काय अशी अशी भावना निर्माण झाली. आज वंदनीय आमदार बच्चू भाऊ कडू यांच्या मार्गदर्शनामध्ये मी संबंधित जायकवाडी जलाशय काठातील माझे प्रहारचे पदाधिकारी व शेतकरी घेऊन या आज वीज वितरण कंपनीच्या कार्यालयासमोर सुतळी बॉम्ब फोडो आंदोलन करत आहेत. जसेच शहीदांनी जसे इंग्रजांच्या असेंब्लीमध्ये आवाज करणारे बॉम्ब फोडले होते, त्याचप्रमाणे या बहिऱ्या जाणाऱ्या सरकारला आज रास्ता रोको करून किंवा आज एस टी अडवून आंदोलन होणार नाहीयेत. आंदोलन इथून पुढे प्रहार जनशक्ती पक्ष अशाच प्रकारचे अनोखे आंदोलन करील आणि प्रहार स्टाईलने उत्तर देईल. जय हिंद, जय.
आंदोलनानंतर कार्यकारी अभियंता जीवन चव्हाण यांनी सविस्तर चर्चा शेतकऱ्यांच्या सोबत केली व लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केले जाईल असे चव्हाण यांनी सांगितले. यावेळी धरणग्रस्त अध्यक्ष कृष्णा सातपुते, प्रहार शेतकरी राज्य उपाध्यक्ष संतोष पवार, जिल्हा संघटक बाळासाहेब खरजुले, नेवासा तालुका अध्यक्ष चंद्रकांत नवथर, तालुका कार्याध्यक्ष गणेश चौगुले, दिगंबर जामदार, जयवंत मोटे, श्रीरामपूर तालुका अध्यक्ष रघुनाथ शिंदे, बाळासाहेब केकने, विकास डवले, सचिन गायकवाड आदी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी राहुल कोळसेसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, नेवासा.